मी दादांचे आभार मानतो की त्यांच्या मनातलं ओठावर आलं. बारा आमदारांकरता विदर्भ मराठवाड्याला ओलीस ठेवलं तुम्ही, ओलीस ओलीस ठेवला तुम्ही, ओलीस. अध्यक्ष महोदय, किती राजकारण, किती राजकारण अध्यक्ष महोदय. विदर्भ मराठवाड्याचं कवच, कवच अध्यक्ष महोदय, ही जर मंडळ नसती तर अध्यक्ष महोदय कसं लुटून नेला या सभागृहात आम्ही वारंवार मांडलाय. या सभागृहामध्ये तर एकदा अध्यक्ष महोदय, अजितदादा आपल्या लक्षात असेल, बजेट तुम्हाला परत घ्यावं लागलं होतं, कारण वैधानिक विकास मंडळ आमच्या हाताशी होती आणि त्यामुळे तुम्हाला बजेट मांडता आलं नव्हतं. परत जाऊन त्या बजेटमध्ये विदर्भ मराठवाड्याचे पैसे द्यावे लागले होते. आणि अध्यक्ष महोदय, ही अपेक्षा नाही आहे या ठिकाणी ते बारा करतील तर राज्यपालांचा आणि तुमचा विषय आहे तो. या सभागृहाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला काय घेणं देणं आहे? राज्यपाल हे काही कुठल्या पक्षाचे थोडी आहेत, ती अथॉरिटी आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्यामुळे आज तुम्ही जे म्हटलेलं आहे दादा, माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे, अशा प्रकारे बिलकुल म्हणू नका. विदर्भ मराठवाड्यातली जनता माफ करणार नाही. बारा आमदारांकरता तुम्ही जर ओलीस ठेवलं ना, माफ करणार नाही. अरे सोडा, तुम्ही जर त्या ठिकाणी दिलं नाही, संघर्ष करून मिळव, ही भीक नाही आहे, ही विदर्भ मराठवाड्याला भीक नाही आहे, आम्ही भिकारी नाही आहोत. या ठिकाणी आमचं हक्काचं आहे. जे या ठिकाणून तुम्ही नेलेलं आहे ते मागितलेलं आहे आणि ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही वैधानिक विकास मंडळ करा की करू नका, पण जे काही संविधानाने दिलेलं आहे ते आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हे जे दादांनी म्हटलेलं आहे याचा मी पूर्णपणे निषेध करतो.